गेल्या सहा सात दिवसापासून व्यापारी, मापारी आणि हमाल यांच्या वादामुळे नाशिक जिल्ह्यातले कांदा लिलाव ठप्प झालेले. या दोघांच्या वादामध्ये शेतकरी मात्र भरडला जातोय. शेतकऱ्यापुढे तीन प्रश्न आहे. एका बाजूला भीषण पाण्याची टंचाई आहे, दुसऱ्या बाजूला कांद्याची निर्यात बंदी आहे आणि तिसऱ्या बाजूला काही हवामान तज्ज्ञांनी नाशिक जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी का असेना पण पाऊस सांगितलेला आहे. त्याच्यामुळे हातातोंडाशी आलेलं पीक जे ते जर पाऊस पडला तर उद्ध्वस्त होईल ही चिंता शेतकऱ्यांना आहे. अशा काळामध्ये शेतकऱ्यांचे लिलाव, कांद्याचे लिलाव सुरू होणं खूप गरजेचं होतं, परंतु त्या प्रश्नाकडे कोणाला लक्ष द्यायला वेळ नाही. सगळे सत्ताधारी आणि विरोधक आता लोकसभेच्या रणधुमाळीमध्ये ते स्वतःच्या प्रचारामध्ये गुंग आहे आणि इकडे शेतकरी मात्र भरडला जातो, इकडे कोणी लक्ष देत नाही. माझी नाशिक जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आणि इथले निबंधक यांच्याकडून अपेक्षा आहे की त्यांनी व्यापारी, मापारी आणि हमाल यांना एकत्र बसवावं आणि त्यातून योग्य तो तोडगा काढून तात्काळ कांद्याचे निलाव चालू करावे. जर तसं झालं नाही तर लोकसभेच्या आचारसंहितेच्या काळामध्ये सुद्धा या सगळ्या शेतकऱ्यांना घेऊन स्वाभिमानी शेतकरी संघटना मग आक्रमक आंदोलन करेल आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर याला ही संपूर्ण व्यवस्था जबाबदार राहील.